नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या समोर तुम्ही बघू शकता काळी तूर आहे मार्केटमध्ये. हो, तुम्ही बघताय काळी तूर. तुम्ही ढवळी तूर बघितली, लाल तूर बघितली, काळी तूर खूप जण कमी बघतात, पण मार्केटमध्ये सगळ्यात जास्त जर काळ्या तुरीला भाव आहे. तुम्ही बघू शकता सध्या इथं बीट सुरू आहे. बघूया आज हायेस्ट तूर काय भाव विकती काळी तूर. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जोरदार एक काळी भंग तूर आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतो.
हजार, दस हजार, दस हजार, दस हजार, शंभर, दस हजार, दस हजार, दस हजार, दस हजार, दस हजार.
एक रुपया नहीं बढ़ो, दस हजार वो भाई वो दूसरों बोलता है, मैंने बोलता सगर चल रही है दस हजार रुपए, दो कट्टे छोड़ के, दो कट्टे छान
छान के ये छान के दस हजार,
तिरपन सौ,
दस हजार, दस हजार, छान के चल रही हो.
नहीं छान के चल रही है,
दस हजार, दस हजार,
बोलना है किसको दस हजार में?
दस हजार, करो भाव सौ, दस हजार सौ, दस हजार सौ.
बीट येऊन थांबलेली आहे.
दो दो दस हजार सौ, दस हजार
काळी तूर आहे, तुम्ही बघू शकता सुपर माल एकदम एक साईज.
एक,
मार्केटमध्ये काळ्या तुरीला चांगली मागणी आहे.
एक, एक, ग्यारह, बारह, बारह, पच्चीस, पच्चीस, छब्बीस, पचास, इक्यावन, ब्याण्णव, दो सौ, दो सौ एक, एक, दो, दो, मदन सेठ, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह, तेरह, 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 नितीन सेठ, चौदह, पंधरा, सोलह, सतरा, अठरा, उन्नीस, बीस, इक्कीस, सौ.
आणखीन बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, बीटद्वारे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की बाजारामध्ये काळ्या तुरीला काय भाव आहे. तुम्ही लाईव्हमध्ये बघितल्याशी दहा हजार तीनशे रुपये ही तूर विकलेली. क्वालिटी एकदम जोरदार होती, एकदम साईज माल होता व काळ्या तुरीला चांगला मार्केटमध्ये मागणी आहे. ढवळ्यापेक्षा लालपेक्षा काळी तुरी हायेस्ट उच्चमध्ये विकल्या जाते व सुपर तूर आहे विकलेली आहे. तुम्ही बघू शकता दहा हजार तीनशे रुपये, नऊ हजारपासून तर साडेदहा हजारापर्यंत काळ्या तुरीला बाजारामध्ये भाव आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.